नमस्कार मित्रांनो, welcome to successful future begins. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फरवरी महिन्यातील संपूर्ण महत्त्वाचे दिवस जाणून घेणार आहोत, जे आपल्याला कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम एक फरवरी. एक फरवरीला भारतीय तटरक्षक दिवस असतो मित्रांनो. भारतीय तटरक्षक दिवस एक फरवरीला असतो. त्यानंतर विश्व आर्द्रभूमी दिवस. विश्व आर्द्रभूमी दिवस हा दोन फरवरीला असतो. दोन फरवरीला विश्व आर्द्रभूमी दिवस असतो. तीन फरवरीला राष्ट्रीय गुमशुदा व्यक्ती दिवस असतो. चार फरवरीला आंतरराष्ट्रीय कॅन्सर दिवस असतो. हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. चार फरवरीला वर्ल्ड कॅन्सर डे असतो. दहा फरवरीला राष्ट्रीय कृमिमुक्ती दिवस आणि आंतरराष्ट्रीय मिरगी दिवस असतो. राष्ट्रीय कृमिमुक्ती दिवस आणि आंतरराष्ट्रीय मिरगी दिवस दहा फरवरीला असतो. त्यानंतर अकरा फरवरीला आंतरराष्ट्रीय महिला एवं बाल विज्ञान दिवस असतो. बारा फरवरीला डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस असतो. तेरा फरवरीला आंतरराष्ट्रीय रेडिओ दिवस असतो. हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. तेरा फरवरीला आंतरराष्ट्रीय रेडिओ दिवस असतो. रेडिओचा शोध कोण लावला? मार्कोनी यांनी लावला. हे पण लक्षात ठेवा मित्रांनो. त्यानंतर चौदा फरवरीला आंतरराष्ट्रीय जनजात हृदय दोस्त दिवस असतो. पंधरा फरवरीला आंतरराष्ट्रीय बाल कॅन्सर दिवस असतो. सोळा फरवरीला राष्ट्रीय बदाम दिवस असतो आणि सतरा फरवरीला आंतरराष्ट्रीय पर्यटन लचिलापन दिवस असतो. एकोणीस फरवरीला छत्रपती शिवाजी महाराज जयंती असतो. वीस फरवरीला आंतरराष्ट्रीय सामाजिक न्याय दिवस असतो. एकवीस फरवरीला आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस असतो मित्रांनो. त्यानंतर बावीस फरवरीला विश्व चिंतन दिवस. विश्व चिंतन दिवस बावीस फरवरीला असतो. तेवीस फरवरीला विश्व शांती आणि समज दिवस असतो. विश्व शांती आणि समज दिवस तेवीस फरवरीला असतो. चोवीस फरवरीला केंद्रीय उत्पाद आणि शुल्क दिवस असतो. केंद्रीय उत्पाद आणि शुल्क दिवस चोवीस फरवरी. सत्तावीस फरवरीला तीन महत्त्वाचे दिवस असते. त्यामध्ये राष्ट्रीय प्रोटीन दिवस, आंतरराष्ट्रीय ध्रुवी भालू दिवस आणि आंतरराष्ट्रीय एन जी ओ दिवस. आंतरराष्ट्रीय एन जी ओ दिवस, आंतरराष्ट्रीय ध्रुवी भालू दिवस आणि राष्ट्रीय प्रोटीन दिवस. त्यानंतर अठ्ठावीस फरवरी अठ्ठावीस फरवरीला राष्ट्रीय सायन्स दिवस असतो. राष्ट्रीय विज्ञान दिवस अठ्ठावीस फरवरीला असतो.
तर मित्रांनो, हे होते फेब्रुवारी महिन्यातील महत्त्वाचे दिवस जे आपल्याला कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकते. यापुढं आपण प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या तारखेला हा व्हिडिओ अपलोड करणार, त्यामुळं चॅनलला आताच सबस्क्राईब करून घ्या आणि इतर माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर प्रसारित होते, त्याला पण तुम्ही नक्की व्हिजिट करून बघा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा successful future begins. आणि ठीक आहे, धन्यवाद.